गुरुवरे भगवान बाबा शिंदे यांना राष्ट्रीय धर्मगुरू पदवीने गौरविल्याबद्दल जालन्यात भव्य सत्कार सोहळा. प्रतिनिधी देऊळगाव राजा भीमराव चाटे. संत श्रीपाद बाबा आध्यात्मिक सेवा प्रतिष्ठान जालनाच्या वतीने आनंदभूषण ह.भ.प. गुरुवरे भगवान बाबा शिंदे मुंबई यांना जगद्गुरू शंकराचार्य द्वारा राष्ट्रीय धर्मगुरू ही सर्वोच्च पदवी देऊन गौरविण्यात आल्याबद्दल सद्गुरू भगवान बाबा शिंदे सेवा समितीद्वारा भव्य सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. प्रसंगी व्यासपीठावर ह.भ.प. नाना महाराज पोखरीकर, ह.भ.प. मच्छिंद्र महाराज भोसले, ह.भ.प. प्रभाकर महाराज सुराशे, आमदार अर्जुनराव खोतकर, डॉक्टर नितीन खंडेलवाल संघ प्रमुख जालना, प्रमोद महाराज कुमावत, डॉक्टर प्रदीपजी हुसे, डॉक्टर बळीराम बागल, बाबुराव मामा, सत्कार दलित मित्र गोविंद प्रसाद मुंदडा, ह.भ.प. पंढरीनाथ महाराज चाटे, एडव्होकेट शिवराम सतकर सह बुलढाणा, जालना जिल्ह्यातील हजारो साधक बंधू भगिनींनी सत्कार सोहळ्यानंतर पसायदान घेतले व महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.